आता काम बिम झालं, निवांत झालं. समज छान रे.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.
बाहेर लय नाराज दिसतोय आज, काय म्हणतो?
काय नाही जरा आपलं.
काय बाय, कुठं चाललाय?
चौकात चाललोय.
कोण आहे, कोण आहे मज?
अगं दादा, का आला?
आता चालू आहे.
लगा म्हणायच तर आलोय हे काय.
काय तुझं काय लक्षच नाही माझ्याकडे काय.
होय. हे एवढं आवरून चौकात होतं काय काय?
जोडीदार यायला लागलाय, चाललोय बाहेर.
कुठं?
चाललोय बाहेर, येतोय का तू पण?
येतोय, जाऊ मग.
चल जाऊ आपण तिघ जण होतोय, जाऊ मग गाडी.
हा. गाव बापा कसं काय चौकात आलं आता मला काहीतरी म्हणते राहिलं.
होय लागा.
का बसलाय, काय नाही?
बसलोय असं जो ते ह्याचा एक मित्र यायला लागला होता, चाललोय जरा.
कोण आहे, कोण आहे मज? कोण आहे, कोण आहे मज? रात्रंदिन तुझा आठवणी.
आलं हे जाणार होतो.
हा, हेच मग.
जातो हो, तुमचा काय तर जाऊन बसतो तिकडे.
चल.
हीच आहे का जोडी?
हा, हेच आहे.
पण कुठं जायचं नेमकं?
तुला काय करायचं आहे, बस चल.
दादा, हे कोण आहे रे?
जोडीदार आहे आपला.
त्याला पण न्यायला लागतंय.
नेऊ लागा, नेऊ.
लागा गाडीवर नको वाटते रे तिघं.
असते, नेऊ लागा, एकटं जायला लागा.
घरची नग म्हणते ती, नग लागा ह्याला.
बर, बघ आता तुझ्या हिशोबाने कसं होतंय काय.
येतोय जरा काय मला चल म्हणला लागा, मी घरनं आलोय.
अरे तुझं बरोबर आहे सगळं, पण आता हेच गाडी आहे ना, काय करावं आता मित्राला काय सांगू.
येतोय बाबा काय लागा.
नग लागा रे.
आता पोराला गाडीवर नेणार नाही ती काही, बघतो काय झालंय तिकडे.
असू दे, मी येतो, मी पण लागा बस.
माझ्या गाडीवर बसायला लायकी आहे तुझी?
माझ्या पोराची लायकी कोण काढते बघतो.
कुणी तुला हात लावला रे?
अहो काय नाही, ते मला दादा म्हणलं होतं जाया जाय तिकडं कुठं तर आणि गाडीवर चल म्हणलं होतं, आणि मी गाडीवर बसायला लागलो तर ह्यानं मला ढकललं आणि मला म्हणतंय तुझी लायकी आहे माझ्या गाडीवर बसायची.
काय लागा आमच्या पोराला असं बोलतोय वे? काय समजतोय आमच्या पोराला? लय तो खालच्या दर्जात समजतोय लागा. हे बरोबर नाही तुझं बोलायचं लागा. जाव
बघा गाडी, मला गाडी नाही त्यामुळं आज पोरं करते ते.
लागा, परिस्थिती असते रे एखाद्याची, समजून घ्यायचं थोडं.
मोन्या, आमची परिस्थिती वाईट आहे रे, आम्ही भिकारी नाही. तुम्ही लागा असं आम्हाला डायरेक्ट तू नुसतं तुझ्या गाडीवर बसायला लागलो तर तू माझी लायकी काढली असं काय? म्हणजे तुझ्या गाडीला काय सोन लागले काय लागा? एखादा गरीब आहे म्हणून असं करायचं?
कशाला भांडणं करताय लागा किरकोळ विषय? आमच्या पोराला तुम्हाला लय खालच्या दर्जात समजताय लागा. त्याला एक गाडी नाही म्हणून तुम्ही असं म्हणता काय लागा? आता तुमच्या गाडीवर नेलं तर काय बिघडलं?
अहो भांडणाचा काय विषय नाही, पण हे नुसतं मी यांच्या गाडीवर बसायला लागलोय तर ह्यांनी डायरेक्ट माझी लायकी काढली. एवढं म्हणजे परिस्थिती गरीब आहे म्हणून काय पण बोलायचं असतंय काय?
बरं असू दे भैया, भांडणं करू नका, तुझं जोडीदार आहे तर जाऊ दे आता, न्या जाऊ कुठं चाललाय तिकडे.
चल बस.
नाही पप्पा, मला काय जमत नाही जायला यांच्या संग. ह्यांनी डायरेक्ट किरकोळ विषयावर माझी लायकी काढली. मी काय यांच्या संग जात नाही, मी जातो इथून, माझी मी बघतो काय ते.
अरे भैया आता कशाला रागायला जातोय, चल म्हणते ती पोरं.
चल लागा.
नाही नाही, अहो पण लायकी काढली ह्याने, एवढं म्हणजे हे करायचं असतं का आता?
असू दे बाया, शेवटी आपलं चला म्हणते म्हणल्यावर जावा आता मिळून रोज बसायचा उठायचा तुम्ही नग म्हणतोय बाया ये रे जा.
नको नको, आपल्याला काय जमत नाही. नाही नाही, जातो.
येत नाही म्हणले जाऊ दे, चल मोने.
हे तर गेले ते आता पोरा समजूत काढतो, कुठे गेले पोरग बघतो आता. आता इथं येऊन बसलाय रे.
तुम्हाला काय माहित नाही हो काय विषय झालाय तिथं. तिथं माहितीने डायरेक्ट लायकी काढली म्हणून माझं डोकं फिरलं.
असू दे बाया, काय रागायला जातोय एवढं बोलल्यावर, शेवटी मित्र जायते आपले.
मला पण माहित आहे हो मित्र आहे ते, पण मित्र असू दे नाही तर शत्रू असू दे, विषय लायकीवर आलाय इथं माझं डोकं हल्लं. आणि ती कोण मोन्या मला ओळखत, मी ओळखत पण नाही त्याला. उगं दाद्या माझा मित्र आहे, दाद्या मला म्हणला नाराज, मी फुला बसलो होतो म्हणून म्हणला येतो आहे पंढरपूरला, म्हणून त्या संग चाललो होतो. तर मला काय माहित आता ती ही मोन्या आहे त्यासोबत, नाही तर मी कशाला जातोय.
असू दे बाया, आपल्याला गाडी नाही म्हणून ती म्हणली असतील.
बरोबर आहे आपल्याकडे गाडी नाही, पण तुम्हाला पण कळायला पाहिजे मी काय आता बरं काय का? सगळी माझ्या बरोबरची पोरं गाड्यांवरनं भारी भारी गाड्या घेऊन फिरते ते, आणि मी सगळ्या गावातनं चालत फिरतोय.
असू दे बाया, आपली परिस्थिती काय बघतोय की, अरे घेऊ आपण बी गाडी.
देऊया. तुमचं हेच वाक्य तर मला सारखं प्रेरणा देत असते, म्हणून तर मी उगा कोणाच्या गाडीवर आणि लय विचार करत बसत नाही असल्या गोष्टीचा. मस्त पोरं मला चिरवते ते, तुला का एवढा हे असून लागा चालत फिरतोय हे रस्त्यानं हे ते, पण मला माहीत आहे तुमचं वाक्य मला आठवतं, म्हणून तर मी आजपर्यंत शांत आहे. मी कधी कोणाला माघारी काय बोलत नाही.
भया, 99% यंदा प्रयत्न करून तुला गाडी घेऊन देतोच.
पप्पा, मी म्हणतोय म्हणून उगा तुम्ही कर्ज काढून ते घरात आहे ती म्हैस विकून मला गाडी नकोय, कारण आपला ज्या गोष्टी परपंच चालतोय त्या गोष्टीला जर विकून जर तुम्ही माझी स्वप्न पूर्ण करत असला तर मला त्या स्वप्नांची काय सुद्धा गरज नाही.
आता काय बी करतो, तुला गाडीच घेऊन देतो, विषय संपला.
बापाला सपोर्ट सिस्टीम का बरं म्हणते ते हे मला आज कळलं आणि तुमच्या वाक्यावर पण मला विश्वास आहे. त्या पोरांना दाखवून देतो माझा बाप काय चीज आहे.
चल बाई, आता जाऊ.
पापा मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम. पापा मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम, तुम्ही पे तो ठहरते हैं.